राम.
राम राम.
गाव कुठलं आहे?
गाव इसापूर,
कुठं आलं?
कुशेगावच्या वरती.
बर, अं, कसा आहे दाताला बैल?
सायदाती.
साय दाते. याला कशा कशाला चालवलं आहे?
आवताला चालवलं आहे.
शेती कामाला सगळ्या अवताला चालू आहे.
सगळ्या सगळ्याला चालवलं.
गायांना वगैरे भरवाय सोडलाय ना?
भरवलं आहे.
बर, बघू शकता मित्रांनो, साय दाती टॉप क्वालिटीचा. हे खिलारमध्ये कशात येते?
हे धनगरी खिलार.
धनगरी खिलार. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो बघू शकताय आज बाजार एवढा कमी का भरला याचं एक कारण आहे. तर आता कार्तिक वारी चालू आहे आणि पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी खिल्लार गायींचा, खिल्लार बैलांचा वगैरे बाजार भरलेला आहे. त्यामुळं सांगोला बाजारात आज बऱ्यापैकी कमी प्रमाणात बैल आलेले. तर आपण आज ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजारातील देखील त्या ठिकाणी जेवढी काही बैल आले त्यांची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज काय एवढा मोठ्या प्रमाणात खिल्लार बाजार नाही, तरी देखील जेवढं काय शक्य तेवढं आपण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. मित्रांनो, आपले व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगा आणि कोणत्या प्रकारची बैल बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. जास्तीचा वेळ न घालवता आपण ह्या खिल्लार गोमातेपासून सुरुवात करणार आहे व्हिडिओला. तर बघून घ्या गाय कसे. आणि मित्रांनो महत्त्वपूर्ण सूचना आहे, आपण त्या ठिकाणी कार्तिक वारी देखील कव्हर करणार आहे. तर बघायला त्या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. तर आज किंवा उद्या जाऊन आपण वारीमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहे. तुमच्याकडे कुठलं गाव आहे?
सहावे.
सावे. दाताला कशी आहे गाय?
दुसरे.
दोन दात. किती वेळ येतात आहे आता?
हम्म. दुसरे येत आहे.
पोटाला दुसरा आहे काय?
हां.
बर, पहिल्या वेताला दूधही काढू दिले का तिनं?
होय का आता हात घातला तर काढू दे.
काढ दाखवा बर. तर हात घाल देते. ठीक आहे ठीक आहे. तर वळूकडनं भरले आहे कसं डॉक्टरकडनं?
वळूकोंड भरले.
वळूकडनं भरले काय?
हां.
बरं, कुठला दाखवला होता वळू?
इथला ह्याचा होता चौगुले.
बरं, किती किंमत सांगताय?
आम्ही जे पन्नास हजार.
पन्नास हजार. बरं, मग इकडे कार्तिक वारीला नाही सोडून इकडे आणले मग.
काय माणूस नसल्यामुळे.
बरं बरं, त्यामुळे इकडे आणले काय? मग गिरायक कमी असेल आज.
आहे, भरपूर आहे गिऱ्हाईक.
आहे का मागणी होते का?
होय.
कितीपर्यंत मागते ती?
मागते पंचेचाळीस चाळीस.
चाळीस चाळीस पर्यंत मागते ती.
हॅलो.
बर, शेतकरी आहे तुम्ही?
हां सर.
तर मित्रांनो शेतकऱ्याजवळ जी खिलार चांगल्या क्वालिटीची गाय कोणाला पाहिजे असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, संपर्क साधून घेऊ शकताय. पन्नास हजार किंमत सांगितली, दुसऱ्या व्याताची धार काढू देते. दादा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव सव्वीस
नव्वद शहाण्णव सव्वीस हां ब्याण्णव सत्याहत्तर.
ब्याण्णव सत्याहत्तर ब्याण्णव सत्याहत्तर.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो कोणाला गाय पाहिजे असेल तर घेऊ शकताय. आणि मित्रांनो आपण त्या ठिकाणी नव्वद ते शंभर किलोमीटर अंतरावरून येऊन त्या ठिकाणी व्हिडिओ काढत असतोय, त्यामुळं बरेच कष्ट आहे त्या मागं. तर आपण लाईक करत चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. तू कुणाकडले जोड मालक तुमची?
या की यार, बोल की.
बरं, गाव कुठलं आहे हो?
गाव फलटण.
फलटण. बर, कसा आहे दाताला ही?
दोन दात.
दाताला ह्या आदत आहे, पड्याला चार जाते.
कृषी कट्टा कसा म्हणला ही दाताला?
ह्या आदत आहे तिचा चार जाते.
हे आदत आहे. ह्याला झोपलाय का?
झोपलाय की झोपलाय.
झोपलाय. कशा कशाला चाललेलं आहे?
हा नाही, शर्यतीत शर्यतीत पळवलेला आहे.
फक्त शर्यतीसाठी पळवलेला आहे काय?
हा.
बरं, गाव कुठलं म्हणला?
फलटण.
फलटण. बरं, आता पंढरपूरची कार्तिक वारी चालू आहे, तिकडं नाही इकडं आणलं बाजारात, जरा गर्दी
नाही काय तिकडे गर्दी, ति- तिथं बी लय बैल येणार तिथं बी जास्त.
असं आहे काय?
हा.
त्यामुळं बरं बरं बरं. काय मागणी झाली का याला?
ह्याला मागितलं की.
राव दात लावलाय आणि आदत कसं सांगताय हो? दोन दात आहे की.
खुडल्या खुडलेला आहे, खुडलेला जात आहे त्याचा.
मग तेच की, मग लावला म्हणाय त्याला दात.
नाही नाही, पडलेला असं तोंडावर पडल्यामुळे खुडलेला आहे.
धराबर त्याला दाखवा.
दर सागर.
दात लावला हो, खुडलेला वेगळा, दात लावून दुसरं झालंय ती. नाही नाही नाही,
ते कापला ते कापला धडाकला.
शक्यच नाही, दात लावलेला दिसतोय.
मी बघितलेलं बरेच दिवस झाले जाताना.
हे करा बरं, हे करून खाली घ्या त्याची हनुवटी.
खाली की
लावलाय का?
लावला, लागला, लावला.
लावलाय, सोडा, दात लावलाय.
सोड. लावला तर.
बर, हे दोन दात आहे. क- किती सांगता किंमत?
हे सांगतोय पन्नास हजार रुपये हाट सरजा.
पन्नास हजार. सर्जा नाव ठेवले काय?
हो.
मारतोय काय सर्जा?
मारतोय की.
बर, त्याला कुठल्या कुठल्या मैदानावर नेलतं मामा?
मैदानावर नाहीच काढलं म्हणायचं, पण जास्त म्हणजे काय अडचणीमुळे ना मैदानावर नेलाच नाही आपण त्याला.
हा, नेला नाही काय?
हा, त्याला पळवला जा प- बऱ्यापैकी.
ह्याला पळवलाय काय?
अंगावीला एकदम.
बरं, मारतय काय?
हा, मारतोय.
बरं, कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता याला?
याला तिकडे कटपळच्या, बारामतीच्या अशी चार पाच पाच सहा सहा सात मैदानं केली याची.
सहा सात. बरं, काय गटपास वगैरे झाले
हम्म. हा, गटपास दोन तीन वेळा गटपास आहे.
नंबरात?
नंबरात नाही बसला पण गटपास दोन तीन दोन तीन वेळा गटपास टाकाटाकी सीमेला मार खाल्लेला आहे.
बरं बरं, असं झालं काय?
हम्म.
मी सेमीवर हे झालेलं आहे.
हा.
बरं, किती किंमत सांगता याची?
हे सांगतोय आपण नव्वद हजार रुपये.
नव्वद. आणि त्या पलीकडले किती म्हणला?
अं, पन्नास हजार रुपये.
पन्नास. केवढ्याला सुटतील ही?
हा, साठपर्यंत मागणी चालली ह्याची आणि त्याची पस्तीसपर्यंत मागतात त्याला.
कितीपर्यंत सुटेल? हां, त्याला पस्तीस आणि ह्याला साठला मागते ती.
हा.
काय अपेक्षा आहे तुमची?
हे सत्तरपर्यंत जावं, ते चाळीसपर्यंत जावं.
हां, बर, म्हणजे सात आणि चार एक लाख दहाला
हा.
द्यायचे जोड.
हा.
बर, तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर मामा शेतकरी ते रेसिंगसाठी चालवलेले ते, कोणाला पाहिजे असेल तर ह्यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस सव्वीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हां, अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो बाजार कमीच भरलेला आहे, पुढं जाऊन सगळीकडे बाजारातील ग्राउंड रिपोर्ट घेणार आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. येलमर मंगेवाडी.
यलमार मंगळवाडी, सांगोला तालुका आहे.
हा.
बर, दात लावलाय का?
आत्ता लावलाय.
आत्ता लावलाय. झोपलाय याला?
होय होय, चिचणी करून आले.
कुठं?
चिचणी.
होय, म्हणजे छकड्याला झोपले.
ह.
बर, हे चित्रा कोसा खेळणार आहे काय?
ह.
बर, अं, असं अवताला पेरणीला झोपले याला.
होय होय.
होय, किती किंमत सांगतो भैया?
हे जी बेचाळीस.
आणि जोड कुठं आहे ह्याची?
हे जी घरी.
एकच कसा आणला एकाला?
एकच काय अडचण आली.
बरं बरं, तर बघून घ्या मित्रांनो, खोंड बेचाळीस हजार मालकाने किंमत सांगितली. काय होईल का कमी जास्त व्यवहारला बसलो?
होय होय.
कितीपर्यंत सुटेल?
पस्तीस होतो.
पस्तीस बत्तीस पस्तीस पर्यंत सुटेल.
हां. होय.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर पासष्ट झिरो एक सत्तर.
पडला पडला. ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
आपसिंगे.
हां, बर, कसं आहे दाताला खोंड?
आपसिंगे. दुसरा आहे.
दोन दात झोपले यायला?
हो, चकडा झोपले.
असं अवताला अजून झोपलेलं नाही.
ना ना झोपलं.
चांगलं चालते.
चालतंय.
बर, तर दात लावलाय म्हणला काय?
हो, दात लावला.
बर, किती किंमत सांगता?
हे पंचेचाळीस सांगितले.
पंचेचाळीस. मागणी झाली यायला काय?
मागणी होती मागणी.
बरं, काय लंपी झालता काय यायला?
ना ना, लंपी नाही आला.
नाही ना?
ना ना.
कितीपर्यंत मागते?
चाळीस पत मागते.
चाळीस. किती आलं तर सोडणार आहे मग? एक बेचाळीस आलं तर देणार आहे. शेतकरी व्यापार आहे.
शेतकरी.
बरं, मग वारीला नेलं नाही याला, इकडं आणले?
शिकडं आणलं, मग तिकडं जायचं होतं वारीला.
हा,
त्यामुळे एखादा ड्रायव्हरला माझ्या दोन ड्रायव्हरला घातलं इकडं झापला.
मग हीच वारी आहे म्हणून इथं आला काय?
हो, इकडे झालं.
<laughs> म्हणजे वारी समजून इथं सांगोला या बाजारात आणली तुम्ही.
वाऱ्या इकडे झालं. हा, बाजार चांगला.
काय नाही, इथं बी चांगला आहे बाजार, ऐकतंय, काय अडचण नाही. द्या मोबाईल नंबर.
शहाण्णव पासष्ट सदतीस एकाहत्तर चौऱ्याहत्तर.
हां हां, बरं, एक बेचाळीस आलं तर देणार आहे तुम्ही.
हो, बेचाळीस द्या.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, बाजार त्या ठिकाणी कमी भरलेला आहे. बाजार अहवाल बघून घ्या. राम राम. कुठल्या गावचा?
काकमारी.
कुठं आलं?
तर सांगोला आले.
हां, नाही नाही, तुमचं गाव कुठलं आहे?
सांगोल. काकमारी.
तालुका?
तालुका अतनी.
आतनी तिकडे कर्नाटककडं आहे काय?
हां.
बर, किती महिन्याचा खोंड आहे?
हे आठ महिन्याचा.
आठ महिन्याचा आहे. कुठल्या वळूच आहे?
हे उमरानी सोन्या.
उमराने सोन्याची पैदास आहे. मित्रांनो बघून घ्या, गरम रक्ताचा आहे. उमराने सोन्याची पैदास आहे. टॉप क्वालिटीचं वासरू आहे, एकदम करंट बाज आहे, बघून घ्या. कोसा खिलार. किती किंमत सांगताय?
सत्तर हजार सांगतो.
सत्तर हजार. काय मागणी झाली आहे?
काय?
मागणी कितीपर्यंत मागते ती?
हे साठ हजार.
साठ हजारला मागते ती. बर, कधी आणले? आताच आणले.
हां.
मग तिकडं वारीला नेलं नाही?
नाही अजून.
नाही. तर मित्रांनो बघून घ्या, साठ हजारला मागणी झालेली आहे, सत्तर किंमत सांगितली. उमराने सोन्याची पैदा. शेतकरी आहे ना तुम्ही?
हां, शेतकरी.
शेतकरी. ठीक आहे, फोन नंबर द्या तुमचा.
डबल एट डबल एट थ्री नाईन
हां, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणचाळीस तीन नऊ
थ्री एट four three.
हां अडोतीस अडोतीस त्रेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर ही त्या ठिकाणी आता आपण नंबर दिलाय, संपर्क साधून घेऊ शकताय. राम राम बाया, गाव कुठलं आहे?
राम राम. चोरोची.
कुठं आलं?
चोरोची आरेवाडी.
आरेवाडी पशी. कसं आहे दाताला?
दुसरा आहे.
दोन तास झोपला यायला.
होय, सगळ्याला.
शेती कामाला सगळीकडे चाललेलं आहे.
हो, होय होय, सगळ्याला.
किती किंमत सांगता?
त्याची पंचावन्न हजार.
काय वैशिष्ट्य आहे जेवढं किंमत सांगताय?
सगळ्याला हाणलेला आहे, पळवलेला आहे.
पळवलेलं बॅग आहे, पळतंय.
होय होय.
कुठल्या कुठल्या मैदानावर नेलं?
मैदान नाही, आरेवाडी चोरूची आमुशाला आहे.
हां हां, म्हणजे छकडीला वगैरे झोपून तुम्ही आपलं हे केलेलं आहे.
पळवलेलं.
काय होईल द्यायची किंमत?
द्यायची फायनल समोर आल्यावर काय तर कमी जास्त होईल.
आता आपला चॅनल आहे, जर कोणाला योग्य किंमत वाटली तर तुम्हाला फोन करतील ना. तुमची काय अपेक्षा सांगा एक.
फायनल एक सत्तेचाळीस आलं तर देईल.
सत्तेचाळीस आलं तर द्यायचं आहे. तर मित्रांनो सत्तेचाळीस हजार आलं तर द्यायचं असं भैयाचं म्हणणं आहे. आरवाडीला वगैरे त्या ठिकाणी जाऊन आलेलं खोंड आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
त्र्याण्णव बावीस अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव एकाहत्तर.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद भैया.
मिरज पशी.
राम राम.
राम राम.
गाव कुठला आहे?
एरंडोली.
मारते का हो?
हो, <laughs> बसवते.
घाबरलो राव, मारते का म्हणले. बर, दाताला कसं आहे?
दाताला
दोन दात आहे. झोपले याला? कसं कशाला कसं कशाला
झोपली की. गाडीला ते गाडीला ते झोपले, अवताला झोपले.
गाडीला ते झोपले, अवताल झोपले.
हम्म.
किती किंमत सांगताय?
किंमत सांगितली तीस हजार.
तीस हजार. काय मागणी झाली याला?
नाही अजून.
का मागलीच नाही अजून?
विचारून जात्यात, मागितलं नाही अजून काय.
बर, ते आपलीकडे वारी आहे ना, कार्तिक वारी, तिकडे नेलं ना याला?
हम्म. नाही, ते काय आम्हाला माहितीच नाही तिकडे असते ते. आम्ही इथे.
माहित नाही. मोठी वारी असते पंढरपूरमध्ये, खिलारी जनावरांची वारी असते बरं का.
हम्म.
त्यामुळे तिकडं जास्त प्रमाणात प गुराईत नाही तर प्रत्येक रविवारी बाजार मोठा भरतो इथं.
होय होय, मोठा होते.
हम्म, काय द्यायची किंमत आहे ते?
काय आता बघायचं मागितल्यावर काय हिशोबानं.
नाही नाही, तुमची अपेक्षा सांगा. म्हणजे जर कोणाला पाहिजे असेल तर डायरेक्ट संपर्क साधून विकून जाईल. जरी इथं जरी नाही विकलं तर सुद्धा तुम्हाला फोन येऊन ती विकल ती.
हम्म. काय बघायचं, वीसच्या आत बाहेर देऊन टाकायचं.
वीस हजाराच्या आसपास आलं तर देणार आहे.
हम्म.
द्या कॉन्टॅक्ट नंबर.
नंबर तुझं अठ्ठ्याण्णव साठ बावीस सत्तर चौऱ्याहत्तर.
हां हां सत्तर चौऱ्याहत्तर. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय तरी देखील बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या क्वालिटी आली ती वासरे बाजारात. तर आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण बाजार कव्हर केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि आज बाजारच कमी भरल्यामुळं त्या ठिकाणी व्हिडिओला प्रतिसाद पण कमी आहे. आपण बघू आता ही बैल आहे, ती बडाव बैल आहे, ह्याची माहिती घेऊ.
कमी मागत बसा.
कोणाकडली? तुमच्याकडली ते दाताला संपली ते जुळले ती कशा कशाला चालली ती सगळीकडे?
आपलं आपल्याकडले जुळले ते. हम्म समद्याला अवताला कुठल्याही झोपाय.
शेती कामाला सगळीकडे.
हा, समदेगड.
जर्शामध्ये येते का ही?
हे जरशामध्ये येते आणि ते खेळामध्ये येते.
ती खिलारमध्ये येतोय.
हा,
किती किंमत सांगताय जुडी?
दोन्ही ऐंशी हजार.
जवळ आहे दोन्ही ऐंशी हजार सांगताय.
हा,
काय मागणी झाली यांना?
मागते ते की सत्तरला मागते.
कितीपर्यंत? नक्की आता तीच नोट चालूच आहे.
ते काय नोटच आहे हातातच आहे. हा,
किती आलं तर देणार आहे मग?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर एक पाच हजारात राहिले काय?
हा,
बर बर बर. बडाव आहेत ना दोन्ही बी?
बडाव आहे दोन्ही. कुठल्या बी धंद्याला हानछड नसल्यामुळे त्यामुळे टेन्शन नाही.
बरं. हां, म्हणजे शांत मारत नाही ते.
शांत बारक्या लेकरांना धरू द्या, काय अडचण नाही त्याची.
हां, तुमचं गाव कुठलं आहे?
हेच सांगोला.
सांगोल्याच आहे काय?
हम्म
बरं. तर मित्रांनो बघा, कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याजवळ येते. पंच्याहत्तर हजार आलं का दे असं म- भैयाचं म्हणणं आहे.
हम्म सत्त्याण्णव सहासष्ट एकतीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी.
कॉन्टॅक्ट नंबर द्या भैया तुमचा. हां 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 पंच्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेऊन व्हिडिओ कव्हर केलेला केला आहे. त्या ठिकाणी एक टॉप क्वालिटीचा वळू आहे, ते तेवढा कव्हर करून आजचा व्हिडिओ इथं थांबूया. राम राम.
राम राम.
गाव कुठलं आहे?
गाव इसापूर,
कुठं आलं?
कुशेगावच्या वरती.
बर. अं, कसा आहे दाताला बैल?
सायदा ते
साय दाते. याला कशा कशाला चालवलं आहे?
आवताला चालीवलं आहे.
शेती कामाला सगळ्या अवताला चालू आहे.
सगळ्या सगळ्याला चालीव भरीवलं आहे.
गायांना वगैरे भरवाय सोडलाय ना? बर. बघू शकता मित्रांनो, साय दाती टॉप क्वालिटीचा. हे खिलारमध्ये कशात येते?
हे धनगरी खिलार,
धनगरी खिलारमध्ये येतोय. तर मोठ्या मापाचं त्या ठिकाणी आंडू बैल आहे मित्रांनो, बघू शकता.
कोसा खिलार घ्या की.
कोसा खिलार काय? बरं, धनगरी कोसा खिलार आहे असं मामाचं म्हणणं आहे. तर एकदम झाडाला वगैरे चांगला आहे, टॉप क्वालिटीचं बघून घ्या. शेतकरी आहे ना तुम्ही?
हो, शेतकरी शेतकरी.
मारते बिरते काय?
नाही नाही
नाही ना मारत?
नाही नाही सायदा ते
साय दाते ना? हम्म. बरोबर, बघून घ्या मित्रांनो. किती किंमत सांगताय मामा?
ते दोन लाख सांग.
दोन लाख रुपये सांगताय.
हो,
बर.
दोन लाख रुपये मालकाने किंमत सांगितले. काय कमी जास्त होईल का?
होईल की.
कितीपर्यंत होईल?
होईल, दीड लाखापर्यंत देऊ.
दीड लाखापर्यंत द्यायचं आहे. दीड लाख आलं का द्यायचं असं म्हणणं आहे यांचा. आपण मोबाईल नंबर देणार आहे.
का काय
ए
काय?
तर अं, मित्रांनो, कशाला काढून उभा आहे दिसत. मोबाईल नंबर सांगता येईल का?
हा, सांग.
शहात्तर सहासष्ट शून्य तीन सत्तर ब्याण्णव.
हळूहळू सांग भैया.
हळूहळू सांग की.
शहात्तर सहासष्ट शून्य तीन
शहात्तर सहासष्ट शून्य तीन इकडं बघ. हां.
सत्तर ब्याण्णव.
सत्तर ब्याण्णव. ठीक आहे, बरोबर आहे ना?
बरोबर.
ठीक आहे. तर अं, मित्रांनो, कोणाला जर पाहिजे असेल तर हे आता आपण कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्या नंबरवरती संपर्क साधून घेऊ शकताय. तर आजचा ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजार कव्हर केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.